आजकालच्या मुलांना रोज नवनवीन चमचमीत पदार्थ खायला खूप आवडतात. मग तो पिझ्झा असेल, बर्गर असेल, पास्ता असेल किंवा अजून बरंच काही. त्यापैकीच एक पदार्थ म्हणजे जो फक्त लहान मुलांनाच नाही तर मोठ्यांनाही आवडतो, तो म्हणजे चीज गार्लिक ब्रेड. हा पदार्थ घरी बनवायला अगदी सोपा आहे आणि ओव्हन जरी नसेल तरी देखील चीज गार्लिक ब्रेड आपण घरी सोप्या पद्धतीने कसा बनवू शकतो ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, तर त्यासाठी इथे एका बाउलमध्ये एक वाटी दही घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकून घ्यायचे थोडेसे मिक्स हर्ब्स, थोडे चिली फ्लेक्स आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. जसं आपण पोळ्या करताना थोडंसं कणकेमध्ये मीठ टाकतो, अगदी त्याचनुसार इथे सुद्धा थोडंसं मीठ टाकायचं. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे 1 चमचा बेकिंग पावडर. इथे मी बेकिंग सोडा किंवा ईस्ट वापरलेलं नाही आहे, तर त्याऐवजी इथे बेकिंग पावडर वापरलेली आहे. आणि आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे. तर मैदा टाकताना इथे एकदम एकावेळी खूप मैदा वापरायचा नाही आहे. तर ज्या वाटीने आपण दही आणि पाणी घेतलेलं होतं त्याच वाटीने इथे मी हे मैद्याचंही मेजरमेंट घेतलेलं आहे. तर सुरुवातीला फक्त 2 वाट्याच मैदा इथे टाकून घेतलेला आहे. ते खूप सैलसर होतं पीठ, परंतु थोडंसं अंदाज घेत घेत आपण इथे मैदा ॲड करणार आहोत. तर इथे मला एकूण किती मैदा लागला हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता या ठिकाणी मी सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण 7 वाटी मैदा वापरलेला आहे. म्हणजे वजनी प्रमाणात जर म्हणाल तर हा 650 ग्रॅम मैदा आहे. आता ही मैद्याची जी कणिक आहे ती मळून झालेली आहे. ही कणिक आपल्याला कमीत कमी अर्ध्या तासासाठी अशीच झाकून ठेवायची आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. आता आपण हा चीज गार्लिक ब्रेड बनवतोय, तर त्यासाठी सगळ्यात आधी इथे एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेतलंय आणि त्याच्यामध्ये हा जो लसूण आहे तो चांगला परतून घेणार आहोत. लसणाचा कलर इथे चेंज करायचा नाहीये, तर फक्त थोडासा तुपावर किंवा तुम्ही इथे बटर किंवा तेलही वापरू शकता, त्याच्यावर हा लसूण परतून घ्यायचा आहे. लसूण परतून घेतल्यामुळे लसणाचा जो एक उग्र वास असतो तो थोडा कमी व्हायला मदत होते, त्यामुळे आपण अशा प्रकारे इथे लसूण थोड्याशा तुपावर परतून घेतलेला आहे. आता हा लसूण परतून झालेला आहे, तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हा जो लसूण आहे तो आपल्याला थोडासा ठेचून घ्यायचा आहे. तर इथे एका बत्त्याच्या साहाय्याने मी हा लसूण थोडा ठेचून घेते. लसूण ठेचून झाल्यानंतर यामध्ये परत टाकायचे आपल्याला थोडेसे मिक्स हर्ब्स.
थोडे चिली फ्लेक्स आणि हा जो ठेचलेला लसूण आहे तो थोड्याशा बटरसोबत मिक्स करून घ्यायचा आहे. तर बटरसोबत मिक्स करून घेण्यासाठी बटर जे आहे ते आपण मेल्ट करून घेणार आहोत. तर ज्या कढईमध्ये आपण मगाशी लसूण परतून घेतला होता त्याच कढईत मी बटर मेल्ट करून घेतलं आहे आणि त्यातच जो लसूण ठेचून घेतलेला होता तो देखील टाकून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला स्टफिंग बनवायचं आहे. तर स्टफिंगसाठी इथे काही भाज्या वापरलेल्या आहे. त्यामध्ये कांदा, टमॅटो, हिरवी सिमला मिरची आणि बॉईल करून घेतलेले कॉर्न वापरलेले आहेत. आता इथे तुम्ही कलरफुल सिमला मिरची देखील वापरू शकता आणि जो टमॅटो वापरलेला आहे त्याच्या सगळ्या बिया इथे काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या भाज्या एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर या भाज्यांमध्ये पण आपण टाकणार आहोत मिक्स हर्ब्स, थोडे चिली फ्लेक्स आणि अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये चीज वापरणार आहोत, त्याच्यामुळे इथे मीठ टाकताना अगदी थोडंसं वापरायचं आहे. आणि यात टाकून घ्यायचं आहे मेयोनीज. मेयोनीज तुम्हाला आवडत नसेल, नाही टाकलं तरी चालेल, ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता. तर मी इथे साधारण एक मोठा चमचा मेयोनीज टाकून घेतले आणि त्यानंतर याच्यात टाकून घ्यायचे टोमॅटो केचप. तर टोमॅटो केचपमध्येही बरेचसे फ्लेवर येतात, त्यापैकी तुम्हाला जो फ्लेवर आवडेल तो तुम्ही इथे घ्या. मी इथे प्लेन टोमॅटो केचप वापरलेला आहे. आता हे सगळं नीट एकदा मिक्स करून घ्यायचं. हे सगळ्या भाज्या मेयोनीज आणि केचप मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये टाकायचे चीज. तर या ठिकाणी मी मोझरेला जे चीज असतं ते वापरलेलं आहे. तुम्ही कुठलंही चीज वापरू शकता किंवा चीज स्लाइस कट करून त्या टाकल्यात तरी पण चालेल. तर गार्लिक ब्रेडमध्ये भरण्यासाठीचं जे स्टफिंग आहे ते इथे तयार झालेलं आहे. पण मगाशी जी मैद्याची कणिक मळून ठेवली होती ती बघूयात. तर हे पहा, कणिक एकदम छान इथे भिजलेली आहे आणि यात बेकिंग पावडर वापरल्यामुळे कणकेचा जो आकार आहे तोही बऱ्यापैकी इथे फुललेला आहे. आता ही जी कणिक आहे ती आपल्याला परत एकदा चांगली मळून घ्यायची आहे. तर यात मैदा वापरलेला असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला ग्लुटेन फॉर्म करायचं आहे. तर त्यासाठी ही जी कणिक आहे व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे आपण ही मळून घेणार आहोत. तर ही जी कणिक आहे मी इथे किचन ओट्यावरच मळून घेते. किचन ओटा आधी चांगला साफ पुसून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे कणिक मळून घेतली म्हणजे मग याच्यामध्ये ग्लुटेन फॉर्म होतं. तर अशी कणिक मळत असताना तुम्ही हाताला थोडासा तेलाचा, तुपाचा किंवा पाण्याचा हात लावून घ्या आणि मग ही कणिक मळून घ्या. तर ही कणिक इथे व्यवस्थित मळून झाली की यातला एक छोटा उंडा घ्यायचा आहे आणि त्याचा garlic bread करायचा आहे. आता ह्या कणकेमधला एक उंडा घेतला आहे इथे पोळपाटवर थोडासा कोरडा मैदा टाकायचा आणि याची एक छोटी पोळी लाटून घ्यायची. आता याची छोटी पोळी लाटताना ती फार जाडही लाटायची नाही किंवा अगदी पातळसरही लाटायची नाही. फार जाड जर ठेवली तर ती नीट बेक होणार नाही आणि फार पातळ केली तर अगदी कडक होईल, त्यामुळे फार जाड किंवा फार बारीक ठेवायची नाही. आणि ज्या प्लेटमध्ये किंवा ज्या ट्रेमध्ये आपल्याला गार्लिक ब्रेड बेक करून घ्यायचा आहे त्याला आधी तुपाने इथे ग्रीस करून घ्यायचं आहे. आता ही जी लाटलेली पोळी आहे ती आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे आपण स्टफिंग वापरणार आहोत. जर आधीच स्टफिंग भरलं आणि मग ह्या प्लेटमध्ये काढायला गेलो तर ते उचलायला त्रास होतो, त्याच्यामुळे मी ही पोळी आधीच ह्या ट्रेमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही जी पोळी आहे याला आपण मग अशी जे गार्लिक आणि बटरचं मिश्रण केलेलं होतं ते स्प्रेड करून घेणार आहोत. तर ते सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. आता हे मिश्रण लावून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जे स्टफिंग बनवलेलं होतं वेगवेगळ्या भाज्या वापरून ते स्टफिंग यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ते स्टफिंग टाकताना एका थोडंसं कडेला असं टाकायचं, मधोमध टाकायचं नाही. त्यानंतर याच्यावर टाकायचं आहे चीज. तर पुन्हा इथे मोझरेला चीज वापरलेला आहे. तुम्ही इथे चीज स्लाईस किंवा चीज क्यूब्स कुठलेही वापरू शकता चीज. आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हा जो गार्लिक ब्रेड आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित पॅक करून घ्यायचा, म्हणजे मग त्यातलं स्टफिंग बाहेर येणार नाही. आता हे फोल्ड करून झाल्यानंतर ह्या ब्रेडला अशा प्रकारे कट देऊन घ्यायचे, म्हणजे ज्यावेळी हा गार्लिक ब्रेड बेक होईल त्यानंतर मग कट करण्यासाठी सोपं जाईल, त्यामुळे ह्याला सुरुवातीलाच अशा प्रकारे कट मारून द्यायचे. आता ह्याला वरून परत एकदा जे आपण गार्लिक आणि बटरचं मिश्रण केलेलं होतं ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. आणि त्यानंतर हा जो लोफ आहे तो या प्लेटच्या सेंटरला घ्यायचा, म्हणजे मग तो सगळीकडून व्यवस्थित बेक होतो. आता ही जी प्लेट आहे ती आपल्याला एका कढईमध्ये ठेवून घ्यायची. आपण हा विदाऊट ओव्हन गार्लिक ब्रेड बनवतोय, तर त्यासाठी ही जी कढई आहे ती मी आधी प्रीहीट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता ही जी प्लेट आहे ती या कढईमध्ये ठेवून घेतली, त्याच्यावर एक मोठं झाकण ठेवलं आणि सुरुवातीला 10 मिनटं मीडियम आचेवर आणि त्यानंतर 10 मिनटं कमी आचेवर हा जो गार्लिक ब्रेड आहे तो बेक करून घेतला आहे. तर 20 मिनिट झाले, चेक करूयात. हे पहा, गार्लिक ब्रेड इथे एकदम व्यवस्थित बेक झालेला आहे आणि कलर जर बघितला तर ह्याला कलरही खूप छान आलेला आहे. तर ही डिश ह्या कढईमधनं काढून घेऊयात.
आणि आता ह्याच्यावर परत एकदा जे आपण गार्लिक आणि बटरचं मिश्रण केलेलं होतं ते छान स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे गार्लिक ब्रेड दिसायलाही छान दिसतो, त्याच्यावर छान चकाकी पण येते. तर असा हा गार्लिक ब्रेड इथे आपण बनवलेला आहे. आता हा गार्लिक ब्रेड छान त्यातनं चीज बाहेर येतं वगैरे असं मला तुम्हाला दाखवायचं होतं, परंतु मुलांना तो ब्रेड खायची इतकी घाई झालेली होती की मला ते काही शूट करता आलं नाही. तर असो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.